शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट दोन हजार पंचवीसचे हॉल तिकीट डाउनलोड करून परीक्षेची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर टेटविषयी नवीन सूचना प्राप्त झालेली आहे. सदर सूचना काय आहे हे परीक्षेला जाण्या अगोदर नक्की वाचा. बघा, या ठिकाणी काल दिनांक पंचवीस तारखेला रात्री सूचना प्रसिद्ध झाली. या सूचनेमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की एकवीस तारखेपर्यंत ज्या उमेदवारांची इतर परीक्षा म्हणजे ती डी एड असो, बी एड असो, एम एड असो, एम पी एस सी किंवा इतर परीक्षा असेल, त्यांनी एकवीस तारखेपर्यंत त्या ईमेलवर त्यांना अर्ज करायला लावले होते. अशा उमेदवारांविषयी महत्त्वपूर्ण सूचना आहे. बघा, अशा एकूण पाच हजार आठशे एक्क्याण्णव उमेदवारांची माहिती परीक्षा घेणाऱ्या गोपनीय संस्थेस दिनांक एकवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पन्नासपर्यंत ईमेलद्वारे माहिती देण्यात आली. त्यानंतर परीक्षा परिषदेच्या एम एस सी टेट दोन हजार पंचवीस जीमेल ईमेलवर बावीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी अकरा वाजून पंधरापर्यंत प्राप्त झालेल्या एकूण अठरा परीक्षार्थी उमेदवारांची माहिती परीक्षा परिषद गोपनीय संस्थेस बावीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी साडे अकरा वाजा ईमेल देण्यात आली. या माहितीपैकी ज्या उमेदवारांनी परिपूर्ण अचूक माहिती दिली आहे त्यांची माहिती विचारात घेऊन शक्य तेवढे बदल संबंधित संस्थेकडून करण्यात आलेले. म्हणजे टेटच्या परीक्षेदरम्यान यांच्या परीक्षा असतील त्यांच्या तारखा आता बदल करण्यात आलेला आहे. तरी उमेदवारांनी वर दिलेल्या लिंकवर विहित माहिती माहिती सादर न केल्यास उमेदवार परीक्षेपासून जर कधी वंचित राहिला तर सर्वस्वी जबाबदार त्याची स्वतःची राहील असे कळविण्यात आले. त्यानुसार शिक्षक अभियंता बुद्धिमापन चाचणी परीक्षा घेण्याचे नियोजन सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस ते तीस पाच व दोन सहा ते पाच सहा या कालावधीत करण्यात आलेले आहे. सदर परीक्षेचे प्रवेशपत्र दिनांक चोवीसपासून उमेदवारांना परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या उमेदवारांनी ईमेल केले विहितमध्ये त्यांचे तारखा विचारात घेऊन बदल करण्यात आले. इतर उमेदवारांना ज्यांनी ईमेल केले नाही ते स्वतः जबाबदार असं कळविण्यात आलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.